छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला राज्यमान्यता मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं आणि ते स्थापन केल्यानंतर ते तख्त दिल्लीपर्यंत भगवा फडकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आपण सगळेजण इतिहास वाचतो, पण या इतिहासामध्ये जनतेचं, रयतेचं, सामान्य माणसाचं राज्य जेव्हा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महाराजांनी स्थापन केलं आणि त्या राज्याचा विस्तार अख्ख्या देशभर जेव्हा झाला तेव्हा त्या स्वराज्याला राजमान्यता मिळवून देण्यासाठी राज्यमान्यता मिळावी आणि हे जनतेचं राज्य शाश्वत आणि चिरंतन राहावं म्हणून राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. तो 6 जून 1674 हा दिवस होता आणि त्याचाच आज राज्याभिषेक दिन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतोय. आपल्या सगळ्यांना या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या मनापासूनच्या मी शुभेच्छा देतो आणि जो आदर्श आपल्याला महाराजांनी घालून दिलेला आहे, महाराजांनी स्वतःच्या राज्यामध्ये पण एका शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे, कुठल्याही परस्त्रीवर अन्याय नाही झाला पाहिजे, प्रत्येकाला स्वतःचं जीवन स्वातंत्र्याने जगता आलं पाहिजे आणि ते जगण्याचा अधिकार मोगलांच्या साम्राज्यामध्ये कधीच मिळत नव्हता. तो अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये जनतेला मिळवून दिला आणि शेतकऱ्यांच्या पासून सगळ्याच लोकांना सोबत घेऊन एक आदर्शवत असा स्वराज्य स्थापन केलं. त्या स्वराज्याचं आजही आपण सगळेजण त्या स्वराज्याने घालून दिलेल्या आदर्शावर आपण सगळेजण आजही चालतो. आज देश छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शावर पुढे जातो. महाराज फक्त आपल्या देशापुरते मर्यादित नव्हते, तर महाराजांची ख्याती अख्ख्या जगभर आजही आपण बघतो. लंडनपासून सगळ्या ठिकाणी महाराजांच्या राज्याचा कारभार कशा पद्धतीनं चालत होता आणि त्या पद्धतीनं राज्यकारभार करण्याचा प्रयत्न आजही अनेक देश करतात. एवढं मोठं महात्म्य आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. आज आपण सगळेजण या ठिकाणी हा शिवराज्याभिषेक दिन साजरा करतो आणि या दिवशी आपल्या सगळ्याच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी या शिवराज्याभिषेकाच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र हा देशातला प्रगत राज्य आहे आणि हे राज्य पुढे जात असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आता मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने असंच पुढे जात राहावं अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्वराज्य अभिषेक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय.